स्वप्न तुमचे, संकल्पना आमची. आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय मधुबन रेसिडेन्सीमध्ये two B H K luxurious row bungalow व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. प्रचंड विकसित होत असलेल्या राहता हद्दीमध्ये collector N A row house. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या सर्व बाजूनी वॉल कंपाऊंड, दहा हजार स्क्वेअर फुटांचे हिरवेगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground M S E B line, market, school, bus stand पाच मिनिटांच्या अंतरावर. प्रत्येक रो बंगलोसाठी स्वतंत्र पार्किंग. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. थोडेच रो हाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क नव्याण्णव सत्तर शून्य सात शून्य शून्य ब्याण्णव, अठ्ठ्याण्णव तेवीस तेवीस छप्पन्न तेवीस. तुमच्या पसंतीचे परफेक्ट घर आम्ही शोधलंय मधुबन रेसिडेन्सीमध्ये.
आता दोन मतदारसंघामध्ये चर्चा होण्याचं एकच कारण आहे, कारण श्रीगोंदा तालुक्यामध्ये जवळजवळ नगर तालुक्याची ऐंशी हजार मताची संख्या आहे. आमची अपेक्षा अशी का आपला ऐंशी हजार मतं असताना सुद्धा आमच्या इकडूनच नगर तुमच्या श्रीगोंद्याच्या मतदारसंघातून उभा राहावा असा सगळ्यांचा एक आग्रह होता, सगळ्यांची इच्छा होती इच्छा होती का बा तुम्ही इकडूनच निवडणूक कडली केली पाहिजे. परंतु राहुरी तालुक्याचा आणि पाथर्डी तालुक्या नगर राहुरी पाथर्डी तालुक्याच्या जनतेची सुद्धा एक अपेक्षा होती. कर्डिले साहेब मागच्या वेळेला जी काय आम्ही आता एकोणीसला चूक केली त्याचा पश्चाताप खरं वास्तविक पाहता आज आम्हाला येतो. तुम्ही काय राहुरी नगर पाथर्डी मतदारसंघामधून सोडून दुसऱ्या मतदारसंघामध्ये कुठल्या प्रकारचं जाऊ नका. तुम्हाला जसं आता दोन हजार एक एक नऊ ते दोन हजार चौदाला विधानसभेचे आमदार केलं, आम्ही तुम्हाला आमदार केलं, त्याच पद्धतीचं उद्या आता दोन हजार चोवीसला सुद्धा तुम्हाला परत एकदा आम्ही सगळे सहकार्य करी मदत करू आणि परत एकदा तुम्हाला आमदारकीची संधी देऊ, असं त्यांचाही पण मोठ्या प्रमाणामध्ये आग्रह होता. काहींचं असं म्हणणं होतं का आपण आता या मतदारसंघामध्ये पराभव झालाय तर एकदा इथंच आपल्याला विजय मिळायचा, असंही सुद्धा बऱ्याच कार्यकर्त्याची इच्छा होती, अपेक्षा होती. म्हणून मला ती गोष्ट काही टाळू शकलो नाही, टाळता आला नाही, कारण की दहा वर्ष त्या लोकांनी सुद्धा माझ्यावर प्रेम केलं. आता राहुरीच्या जनतेने अपेक्षा केली, राहुरी नगर पाथर्डीच्या जनतेने अपेक्षा केली का कर्डिले साहेब या वेळेला काही जरी झालं तर आम्ही तुम्हाला सहकार्य करू, मदत करू आणि तुम्हाला एकदा निवडणूक त्या ठिकाणी परत आमदार करू, असा सगळ्यांचा आग्रह असल्यामुळे मी परत राहुरीचाच आता मतदारसंघामधून निवडणूक लढवायचा निर्णय फायनल केलेला आहे.
आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क. राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकरचा भव्य एन ए प्रकल्प. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी उत्तम संधी. प्लॉटची वैशिष्ट्ये: नगर मनमाड हायवे लगत, पन्नास फूट पक्के रस्ते, underground electric cable, street light, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, गार्डन, नयनरम्य परिसर. प्लॉट धारकांसाठी स्वतंत्र विहिरीचं काम पूर्णत्वाकडे, तसेच ओपन स्पेस डेव्हलपमेंटचं काम प्रगतीपथावर.
सर्व सुखसोयींयुक्त. शाळा, कॉलेज, दवाखाना, पेट्रोल पंप पासून अगदी जवळ. भविष्यातील राहता शहर इकडेच असणार. आजच बुकिंगसाठी संपर्क करा. श्री संजय जाधव, शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव. श्री अमोल डेंगळे, शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साईट पत्ता नगर मनमाड रोड, हॉटेल रेड चिली समोर, राहता, जिल्हा अहमदनगर. चला तर मग वाट कसली बघताय? आजच आपल्या हक्काचा प्लॉट बुक करा. आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क.